माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, सूर्य झोपतो का कधी असं वागायला पाहिजे, असं वागायला पाहिजे. नमस्कार, Matoshri Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 ची जाहिरात सुटली आहे. त्या जाहिरातीमध्ये आपण आज अहिल्यानगर या जिल्ह्यासाठी कास्टनुसार कशा जागा आहेत त्या पाहणार आहोत. तत्पूर्वी महाराष्ट्र पोलीस भरती 2025 ची जी अर्ज प्रक्रिया आहे ती 29 ऑक्टोबर पासून सुरू होत आहे आणि शेवट अंतिम तारीख किती आहे, 30 नोव्हेंबर आहे. चला तर मग आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील या जागा कास्टनुसार पाहूया. पहा, अहिल्यानगर जिल्ह्याला टोटल किती 73 जागा आहेत. त्यापैकी अराखीव म्हणजे आरक्षित नसलेल्या जागा 7 जागा आहेत. अजा म्हणजे अनुसूचित जाती SC साठी 0 जागा आहे तिथं. त्यानंतर पहा अजा अनुसूचित जमाती म्हणजे ST साठी पण 0 जागा आहेत. नंतर NTA विजय म्हणजे NTA A साठी पण एकही जागा नाही. त्यानंतर NTB भज बी NTB साठी पण जागा नाही. नंतर NTC भज क म्हणजेच NTC यासाठी 4 जागा आहेत. त्यापैकी 2 ह्या सर्वसाधारण गटात येतात, एक महिलाला येते आणि एक माजी सैनिकाला येते. त्याच्यानंतर भजडला म्हणजे NTD या प्रवर्गासाठी अहिल्यानगर जिल्ह्याला 0 जागा आहे. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग SBC विमा प्र विशेष मागास प्रवर्ग यासाठी 2 जागा आहेत. यापैकी सर्वसाधारण SBC ला एक जागा सर्वसाधारण गटात येते, एक महिलासाठी येते. त्याच्यानंतर इतर मागास वर्ग म्हणजेच OBC या OBC प्रवर्गासाठी किती 44 जागा आहेत. सर्वाधिक अहिल्यानगरच्या OBC प्रवर्गासाठी 44 जागा आहेत. त्यापैकी 14 जागा ह्या सर्वसाधारण गटात येतात, 13 जागा ह्या महिला गटासाठी येतात किंवा महिलासाठी येतात. त्यानंतर खेळाडूसाठी 2 जागा आहेत OBCच्या आणि प्रकल्पग्रस्तासाठी 2. त्याचप्रमाणे भूकंपग्रस्तासाठी OBC मध्ये अहिल्यानगरला 1 जागा आहे आणि माजी सैनिकासाठी सर्वाधिक म्हणजे किती 7 जागा आहेत तिथं. त्यानंतर अंशकालीनसाठी 2 आणि पोलीस पाल्यासाठी 1 अशा OBCचं बायफर्गुशन केलेलं आहे. त्याच्यानंतर बा CSW साठी सॉरी SCBC नवीन आरक्षण दिलेलं. SCBC साठी अहिल्यानगरमध्ये टोटल जागा किती आहेत? 16, त्यापैकी सर्वसाधारण 5 जागा आहेत, महिलासाठी 5 आहेत, खेळाडूसाठी 1 जागा आहे आणि भूकंपग्रस्तासाठी सॉरी प्रकल्पग्रस्तासाठी 1 आहे, भूकंपग्रस्तासाठी जागा नाही. माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत, EWS साठी 0 जागा आहे. अशा प्रकारे अहिल्यानगरमध्ये टोटल 73 जागा आहेत. त्यापैकी आपल्याला इथं फक्त असंच पाहता येईल, SCBC ला 16 जागा आणि OBC ला 44 जागा. त्याचप्रमाणे SBC इतर मागास प्रवर्गासाठी 2 आणि भजक म्हणजे NTC साठी 4, बाकीच्या प्रवर्गाला इथं काय जागा नाहीत. चला तर मग असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मातोश्री अकॅडमीला जॉईन करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.